तेरा मार्च सोळाशे एकोणऐंशी आनंदराव मकाजी यांनी कर्नाटकातील दोबाल्पूर जिंकले. तेरा मार्च सोळाशे एकोणऐंशी या दिवशी स्वराज्य संकटात आले होते. संकटांची नवी मालिका सुरू झाली होती. जयसिंग कोटीचंडी यज्ञ करून स्वराज्यावरती चालून आलेला होता. मिर्झा राजांच्या फौजांनी खानाच्या नेतृत्वाखाली पुरंदरला वेढा घातला होता आणि येथूनच मराठ्यांचा एल्गार सुरू झालेला होता. याच दिवशी राजे दिग्विजयासाठी रवाना झालेले असताना दक्षिणेतील दोबाल्पूर स्वराज्यामध्ये सामील करण्यात आला.